Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रोटर हा मिटवायसाठी तेवीस जानेवारीला कोकणे साहेबापाशी बसलो. कोकणे साहेबांनी त्यावेळेस मिटवायचा प्रयत्न केला, पण तीनशे चोपन्न करीन, तीनशे सव् शहात्तर करीन अशी धमकी दिली. रोटर हा मिटवायसाठी तेवीस जानेवारीला कोकणे साहेबापाशी बसलो. कोकणे साहेबांनी त्यावेळेस मिटवायचा प्रयत्न केला, पण तीनशे चोपन्न करीन, तीनशे सव् शहात्तर करीन अशी धमकी दिली. नमस्कार, मी मिनीनाथ मगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हे माझी बहीण आणि हे मेहुणे आहेत. ह्यांचा रोटर चोरून गेला होता. रोटर चोरीत आम्ही ह्यांना मदत करायसाठी आलो बावडा पोलीस स्टेशनला. तिथे ए पी आय राऊत होते. ए पी आय राऊतने आम्हाला सांगितले सी सी फुटेज बघा. सी सी फुटेज बघितलं. सी सी फुटेज म्हणजे ते लोक सापडली, पण त्यांनी काय जाणून पुजवून काय काढले नाही, म्हणजे त्यांचं सी सी फुटेज काढलं नाही. नंतर सबळ पुरावा पाहिजे म्हणले, सबळ पुरावा द्या. अहो पण सबळ पुरावा द्या, सी डी आर काढल्या. सी डी आर लोकेशनप्रमाणे चार आरोपी होते. ते चार आरोपींना त्यांनी काय टाळाटाळच केली. नंतर आम्ही पंकज देशमुख साहेबांना भेटलो. पंकज देशमुख साहेबांनी आम्हाला रोटरमध्ये मदत केली. पंकज देशमुख साहेबांनी आम्हाला रोटर मिळवून दिला. त्याची मनात चीड धरून त्यांनी ह्यांची पाईपलाईन फोडली. पाईपलाईन फोडल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. ते ह्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल, ह्यांनाच मारलं आणि त्यांनी डोकं फोडून घेतलं. ते व्हिडिओ आहे आमच्याकडे. ते सा सगळा व्हिडिओ व्हिडिओ आम्ही ह्यांना दिलेला आहे. त्यानंतर एस पी साहेबांना, गिल साहेबांना भेटून त्यांनी आम्हाला ताबडतोब तीस तारखेला राठोड साहेबांना भेटायला सांगितलं. राठोड साहेबांना भेटलो. राठोड साहेबांनी एकतीस तारखेला इंदापूरला बोलवलं. इंदापूरमध्ये घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला आठ दिवसाची मुदत मागितली. आठ दिवसानंतर तीन दिवस झालं रिप्लाय देत आहेत, त्यांनी काय आम्हाला रिप्लाय दिला नाही. आज आम्ही अगोदरच अर्ज केला होता की बाबा आमचं असं असं उपोषण आहे, आमचा याच्यावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, तो रद्द करण्यात यावा, नाहीतर आम्ही तुमच्या ऑफिससमोर उपोषणाला बसणार आहे. त्यामुळं आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे.
आज कितवा दिवस आहे तुमचा उपोषणाचा?
पहिला दिवस आहे, सकाळी बारा वाजता बसलोय आम्ही.
अ, तुमचं काय म्हणणं आहे ताई?
गुन्हा रद्द व्हावा यासाठीच आम्ही बसलो इथं उपोषणाला. आमच्यावर खोटी तक्रार झालेली आहे. आमच्याकडे तसं सबळ पुरावा आहे.
तुम्ही सादर केलेत का पुरावे ते?
व्हिडिओ हाच दिलेला आहे, व्हिडिओ हाच पुरावा आहे.
व्हिडिओ दिलेला आहे, इंदापूरमध्ये दिलेला आहे.
तुमचं भैया?
आमचं तिथं
आणि
विनाकारण चाळीस दिवस
चाळीस दिवस
माझा स्वतःचा पुरावा आहे. मी अद्यापही दोन्ही पार्टीला कुठलंही भांडण होऊन दिलं नाही.
काय नसताना, काय कारण?
माझी आई वारलेली होती. आई वारल्यामुळे मी म्हणलं माझ्या इथं कुणीही भांडण करायचं नाही, माझ्या ह्याच्यात म्हणून माझं बी नाव टाकले त्यात.
नाव त्यात टाकलं.
आमची तिघा दोघं भाऊ भाऊ आम्ही आणि वडील, आमची तिघाची नावं ह्या टाकण्यात आलेली आहेत त्यांनी.
काय नसताना,
काही कारण नसताना माझ्या दारात येऊन त्यांनी कालवा केला.
आता तुम्ही डी वाय जी साहेबांच्या ऑफिस समोर बसलात, अ, त्यांच्याकडे तुमची काय मागणी आहे आता?
काय नाही, खोटं गुन्हे झाले त्याची रद्द होण्यासाठी.
पाच नावं काढले, ती दोन नावं काढण्यात यावी, हेच आप त्यांच्याकडून अ,
दोन नावं काढलीच पाहिजे.
आमच्या अपेक्षा आहे, दुसरं काय
अपेक्षा आहे. दुसरं काय मत नाही त्यांच्यावर.
हा गुन्हा रद्द झाला पाहिजे.
आणि खोटा खोटा गुन्हा केल्याबद्दल तिच्या सर कारवाई व्हावी.
नमस्कार, मी मिनीनाथ तानाजी मगर, निमगाव माळशिरस, सोलापूर जिल्ह्यातून आलो आलेलो आहे. ही माझी बहीण गणेशवाडी बावडा इंदापूर येथे दिलेली आहे. ही माझी बहीण आहे, ही मेहुणी आहेत. त्यांचा रोटर चोरून गेला होता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. त्यानंतर आम्ही यांना मदत करायसाठी बावडा पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलो. तिथे ए पी I Raut होते. त्यांनी आम्हाला सांगितलं C C T V footage बघा. C C T V footage बघितलं, तिथं त्यात ती लोकं आढळून आली. त्यांनी काही सी सी फुटेज काढलं नाही. नंतर सबळ पुरावा पाहिजे म्हणले. लोकेशनवरती ही लोकं ट्रेस झालेली होती. त्यामुळे आम्ही कोकणे साहेबांना भेटलो. कोकणे साहेबांनी सांगितलं सबळ पुरावा पाहिजे, सबळ पुरावा गुन्हा रजिस्टर झालेला आहे म्हणले. तिथून थोडी उडवाउडवीची उत्तर दिल्यानंतर आम्ही पंकज देशमुख साहेबांना भेटलो. पंकज देशमुख साहेबांनी ह्यात आम्हाला न्याय मिळवून दिला. रोटर हा मिटवायसाठी तेवीस जानेवारीला कोकणे साहेबापाशी बसलो. कोकणे साहेबांनी त्यावेळेस मिटवायचा प्रयत्न केला, पण तीनशे चोपन्न करीन, तीनशे सव् शहात्तर करीन अशी धमकी दिली तेवीस जानेवारीला. तेवीस एकला बसलो होतो कोकणे साहेब. त्यानंतर काय ते मिटलं नाही. तिथून आम्ही पंकज देशमुख साहेबांकडे गेलो. पंकज देशमुख साहेबांनी त्यात न्याय मिळवून दिल्यानंतर रोटर मिळाला. रोटर निघाल्यानंतर त्यांना चीड निर्माण झाली. त्यानंतर ह्यांची पाईपलाईन तिने फोडली. पाईपलाईन फोडल्यानंतर ह्यांनाच मारलं आणि ह्यांच्यावर गुन्हा दाखल करायला ह्यांच्यावर गुन्हा दाखल केला. हे ज्यावेळेस पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेली त्यानंतर त्या ठिकाणी ह्यांना अटक केली. ह्यांची तक्रार घेतली आणि ह्यांना अटक केली. त्यानंतर माझं नाव, आमचे जोडीदार जब्बार आतार आहेत त्यांचंही नाव ओवलं. त्यानंतर ही तीन लोकं यांची आई मयत झाली त्या ठिकाणी यांचीही नावं ओवली कारण नसताना. ही पाच नावंही त्यांनी काढली आणि ही दोन नावं फक्त राहिलेली आहेत. त्यानंतर आम्ही गिल साहेबांना भेटलो. गिल साहेबांनी भेटल्यानंतर आम्हाला राठोड साहेबांना भेटायला सांगितलं. तीस तारखेला राठोड साहेबांना भेटलो. ते म्हणले इंदापूरला एकतीस तारखेला या. एकतीस तारखेला भेटल्यानंतर त्यांनी आठ दिवसाची मुदत मागितली. आठ दिवसानंतर अद्याप बुधवारपासून मेसेज टाकतोय. बुधवार, गुरुवार, शुक्रवार तीन दिवस मेसेज टाकला. राठोड साहेबांनी काही रिप्लाय दिलेला नाही.
तर नाही दिला.
त्यामुळे आज सोमवारी आम्ही अगोदरच उपोषण बसणार आहे म्हणून अर्ज दिला होता. पाच तारखेलाच पाच सातला अर्ज दिला होता की उपोषणाला बसणार आहे आम्ही. त्यामुळे अर्ज दिल्यानंतर आज दुपारी आम्ही बारा वाजता उपोषणाला बसलेलो आहे बारामती उपविभागीय कार्यालयामध्ये.
आम्हाला न्याय मिळावा.
नमस्ते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.